नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धनत्रयोदशी पूजा कशी केली जाते. तर अश्विन शुद्ध त्रयोदशीलाच धनत्रयोदशी असे म्हटलं जातं. तर या दिवशी वस्त्रालंकाराची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी उपवास करून घरातले द्रव्य अलंकार पेटीतून बाहेर काढून साफसूफ करून ते पुन्हा योग्य त्या ठिकाणी ठेवले जातात. तर या दिवशी कुबेर, विष्णू, लक्ष्मी त्याचबरोबर गणपती बाप्पा यांची पूजा करून खिरीचा किंवा धने आणि गुळ याचा नैवेद्य यांना दाखवला जातो. तर या पूजेसाठी झेंडूच्या फुलांचं खूप महत्त्व आहे. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर इथे अशा पद्धतीचा कलश घेतलेला आहे. कलशाला आपल्याला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला यावरती कुंकवाच्या ओल्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर स्वस्तिक काढत असताना आपल्याला स्वस्तिक एकटं कधीच काढायचं नसतं. स्वस्तिकच्या बाजूने आपल्याला कुंकवाचे दोन लाईन मारून घ्यायच्या असतात. तर आपण फक्त स्वस्तिक कधीच काढत नाही. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला स्वस्तिकच्या दोन्ही बाजूंनी कुंकवाचे दोन लाईन अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आहेत. यानंतर कलशाला आपल्याला पुन्हा पा पाच बाजूने कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा जो कलश आहे तो कलश स्थापनेसाठी तयार केलेला आहे. तर आपला कलश तयार झालेला आहे. यानंतर इथे आपल्याला एक मोठा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर मध्यभागी बरोबर पाच पानांची पानं ठेवायची आहेत खाऊची. यावरती आपल्याला विड्याचं साहित्य ठेवायचं आहे, जसं की खारीक, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड हे जे साहित्य आहे ते आपल्याला सर्व पानांवरती ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी एक एक करून पाचही पानांवरती विड्याचं संपूर्ण साहित्य ठेवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर या पानावरती आता आपल्याला नाणं ठेवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक पा विड्यावरती आपण नाणंसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवले होते आणि त्यावरती लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर कलश स्थापन करण्यासाठी तुम्ही तांदळाची रास घालू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्ही अष्टदल कमलसुद्धा काढू शकता. तर यापैकी तुम्ही कुठलेही एक गोष्ट करू शकता. तांदळाची किंवा गव्हाची राससुद्धा चालते. तर यावरती आपण ऐंशी टक्के पाण्याने भरलेला कलश ठेवून घेतलेला आहे.
आता या कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आता आपण अक्षदा घालून घेणार आहे. त्याचबरोबर फूल व्हायचं आहे, नाणं टाकायचं आहे, त्याचबरोबर सुपारी टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे ते कलशामध्ये घालायचे. यानंतर यावरती आंब्याची पाच पानं घालून घ्यायची आहेत. यावरती आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. तर नारळाची शेंडी ही वरच्या दिशेने असावी अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. यानंतर इथे मी छोटा चौरंग घेतलेला आहे. यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता मी इथे जोड पान ठेवलेले आहे दोन. यावरती आपण सरस्वतीची सुद्धा मूर्ती घेतलेली आहे पूजेसाठी. यानंतर इथे आपण भगवान धन्वंतरीची एक सुपारी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे फोटो किंवा पितळेची मूर्ती असेल धन्वंतरीची तर त्याची तुम्ही पूजा करू शकता. तर इथे मी सुपारी घेतलेली आहे धन्वंतर पूजन करण्यासाठी. तर यावरती आपल्याला अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. यानंतर आपण यांना गेजा वस्त्र वाहून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर सरस्वती, त्याचबरोबर धन्वंतरी यांना आपल्याला गेजा वस्त्र वाहून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता यानंतर आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण कलशाची स्थापना केली आहे, त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या फोटोची स्थापना केलेली आहे. तर आता आपल्याला लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. इथे मी हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे, त्याचबरोबर अक्षदा वाहून घेतलेले आहे. यानंतर इथे आपण फूल वाहून घेतलेलं आहे. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला कलशाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. कलशाला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्याचबरोबर अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात शेवटी इथे तुम्ही बघू शकता आपल्याला कलशाला फूलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. तर आपण इथे जे पानाचे पाच विडे घेतलेले आहेत त्यांनासुद्धा आपल्याला फुलं वाहून घ्यायचे आहेत. तर यानंतर इथे आपण लक्ष्मीला किंवा धन देवी लक्ष्मीला आपण गूळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवणार आहोत. तर धनतेरसच्या दिवशी धन्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर इथे बघू शकता तुम्ही आपण धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे आपण काही थोडासा सुकामेवा घेतलेला आहे. यामध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये जे धन आहे किंवा जे सोनं चांदी आहे, त्याचबरोबर जे काही आपल्याकडे पैसे असतील त्याचीसुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची असते.
तर यालासुद्धा आपल्याला धने वाहून घ्यायचे आहेत. तर आपण प्रसादासाठी म्हणून जे धने घेतलेले आहेत हे धने आपल्याला सर्व गोष्टींना वाहून घ्यायचे आहेत. जसं की लक्ष्मीची फोटो आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पा, सरस्वती, त्याचबरोबर धन्वंतरी, या सर्वांना आपल्याला धन्यांचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर इथे मी गणपती बाप्पांसाठी खडीसाखरेचा प्रसाद घेतलेला आहे. यानंतर आपण जे आपल्या तिजोरीमधले दागदागिने असतात त्यांनासुद्धा आपल्याला धने व्हायचे, त्याचबरोबर फूल व्हायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपण ही जी पूजा आहे ती मांडलेली आहे. तर इथे मी अशा पद्धतीचे दिवे किंवा मेणबत्ती घेतलेले आहेत. तर धन्वंतरी किंवा धनतेरसच्या दिवशी आपल्याला तेरा मातीचे दिवे प्रज्वलित करायचे असतात. जर तुमच्याकडे मातीचे दिवे नसतील तर तुम्ही अशा पद्धतीचे मेणबत्तीसुद्धा वापरू शकता. तर या ज्या मेणबत्ती आहेत त्या जर तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी मी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर हे मोतीचूर लाडूच्या कॅन्डल आहेत, तर यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा पद्धतीने आपण धनत्रयोदशीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मांडू शकतो. तर आपल्याला धनतेरस किंवा धनत्रयोदशीची पूजा करत असताना ओम यक्षाय कुबेराय वैश्वनाय धनधान्याधिपतेय धनधान्य समृद्धी मे देई धपाः स्महा ओम ह्रीं श्री की श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.